नमस्कार, माझे नाव समीक्षा रामचंद्र साळुंखे. मी इयत्ता पाचवी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येरला, माझ्या जिल ता तालुका जिल्हा धाराशिव. एक जन बाल बालकविता संग्रह वाचलेला आहे. त्याचे ज्येष्ठ कवी अलका सपकाळ आहे. अलका सपकाळ. एक ह्यात एकूण चौदा कविता आहेत. त्यातील मला सुट्टी ही कविता आवडलेली आहे. मामाच्या गावाला जाऊया, सुट्टीचा आनंद घेऊया, भल्या मोठ्या शहरात मला मोठा फ्लॅट फ्लॅट अलिशान कार, मामाच्या दारात कारमध्ये बसून फिरूया, मामाच्या गावाला जाऊया. बागेत असेच खूप गर्दी, आईस्क्रीम भेळ खाऊन झाली खूप सर्दी, बर्फाचा गोळा खाऊया, मामाच्या गावाला जाऊया. मॉलमध्ये जाऊन करू धमाल मस्ती, डोरेमॉनशी जमवू या दोस्ती, गेम सारे खेळूया, मामाच्या गावाला जाऊया. मामी करते छान खाऊ, मामा म्हणतो बाहेर जाऊ, आजी करते भल भलतेच लाड, खायला देते आंब्याचा पाड, गोड गोड लाडू वळूया. धन्यवाद.